नाश्ता म्हटलं ना की नेहमी आपल्याला एक प्रश्न पडत असतो की काय नेहमी नाश्ता बनवायचा. आज आपण एकदम हेल्दी आणि प्रोटीनयुक्त असा नाश्ता इथे बनवून घेणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर इथे एक वाटी मी मूग घेतलेले. मूग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भरपूर पाणी घालून आपल्याला ते भिजायला ठेवायचं. आता ज्या वाटीने आपण मूग घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी इथे रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे आणि तांदूळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून भरपूर त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं किंवा सकाळी तुम्ही भिजत घालणार असाल तर दिवसभर भिजत ठेवायचं आणि रात्रीचं भिजत घालणार असाल ना तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवायचं. आता रात्रभर भिजल्याच्या नंतर ना काय केलं मी, एक दिवसभर हे मोड आणून घेतले. मुगाला मोड आणून घेतल्यामुळे ना मूग हलके बनतात आणि त्यामधनं जे आपल्याला प्रोटीन भेटतं ना ते डब्बल भेटतं. तांदूळ मी इथे भिजून घेतलेले आहे. त्यानंतर ना अगोदर तुम्ही मूग भिजत घाला, एक दिवस अगोदर मूग भिजत घाला, मुगाला मोड आणून घ्या आणि मग तांदूळ तुम्ही इथे भिजत घाला. किंवा तुमच्याकडे तेवढासा वेळ नसेल तर डाळ आणि ते मूग आणि तांदूळ मोड न आणताच मूग इथे तुम्ही तांदळाबरोबर वाटून घेऊ शकता. आता जसं आपण डोसा इडलीसाठी वाटण करतो अगदी तसंच आपल्याला हे वाटण करायचं आहे. फक्त त्यामध्ये मी 5-6 लसूण पाकळ्या, आलं आणि मिरच्या घातलेल्या आहे. सगळ्यात शेवटी जर तुम्हाला कोथिंबीर यामध्ये थोडीशी घालायची असेल तर कोथिंबीर किंवा कढीपत्ता तुम्ही इथे घालू शकता. दाटसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला एकदम बारीक असं आपल्याला हेवी वाटून घ्यायचं आहे. एका पातेल्यात आपण हे काढून घेणार आहे आणि त्याचप्रमाणे इथे राहिलेलं बाकीचं सुद्धा वाटून घेणार आहे. आता कधी कधी काय होतं, जे आपण उडदाची डाळीचे डोसे बनवतो त्याला चिकटपणा असतो, पण मुगाला शक्यतो एवढा चिकटपणा नसतो. म्हणून काय करायचं आपल्याला 2-3 चमचे आपल्याला यामध्ये किंवा एक छोटीशी वाटीभर आपल्याला यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचं. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर अगदी जसं आपण इडली डोशाचं पीठ परमिटेशन करायला ठेवतो म्हणजे आंबवायला ठेवतो तसं तुम्ही इथे 5-6 तास ठेवलं तरी चालेल. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी 15-20 मिनटं तुम्ही हे ठेवू शकता. बटाट्याची भाजी बनवून घेऊ आपण डोशांबरोबर खाण्यासाठी. पळीभर तेल घालायचं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे. ठेचलेला लसूण आपल्याला ही भाजी बनवताना घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल चण्याची आणि सफेद उडदाची डाळ तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये फ्राय करून घालू शकता, पण मी ही घातलेली नाही, शक्यतो मुलांना कधी कधी आवडत नाही म्हणून. तर लसूण आणि हिरव्या मिरच्या परतून घेतलेल्या आहे. कांदा मी उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्तासुद्धा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. हळद आणि हिंग घालायचे.
लिंबू तुम्हाला घालायचा नसेल आमचूर पावडर घालायची आहे, चमच्याभर आपल्याला साखर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घालून हे सगळं हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर ना शिजवलेले बटाटे आपल्याला यामध्ये हाताने कुस्करून घालायचे. आता तुम्हाला माहिती असेल की डोशाची जेव्हा आपण बटाट्याची भाजी बनवतो तेव्हा ती वलसर असते आणि एकदम बारीक अशी असते. तर इथे मॅचरच्या साहाय्याने बटाटा आपल्याला थोडासा इथे बारीक करून घ्यायचा, म्हणजे जितका तुम्हाला बारीक करता येईल तेवढा तुम्ही इथे करू शकता. आणि व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून 5 मिनिटभर आपल्याला भाजीला वाफेवरती परतून घ्यायची. तर 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली व्यवस्थित परतली गेलेली आणि छान असं तिला कलर आलेला आहे. तर आपली भाजी इथे आता बनवून तयार झालेली आहे. आता आपण ना एकदम पांढरं शुभ्र अशी ओल्या नारळाची चटणी वाटून घेणार आहे. ओला नारळ घेतलेला आहे, पाठीमागचा काळा भाग मी इथे काढून घेतलेला आहे. काळा भागामुळे चटणी जरासा काळपट होते म्हणून मी काळा भाग इथे काढलेला आहे. 2-3 आल्याचे तुकडे, 2-3 लसूण पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आपल्याला खोबरं चांगलं पिसून घ्यायचं. नंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही चटणी आपल्याला घट्टसरच अशी आपल्याला इथे वाटून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता पांढरं शुभ्र अशी आपली ही चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आवश्यक वाटलं तडका द्यायचा तर तुम्ही तडका देऊ शकता किंवा तशी पण ती खूप छान लागते. आता 5-6 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता पीठ छान असं फर्मेंटेशन झालेलं आहे, आंबलं गेलेलं आहे. वरती व्यवस्थित पीठ आपल्याला नेहमीप्रमाणे फेटून घ्यायचं, म्हणजे त्यातली हवा इथे निघून जाते. आता त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, पॅन मी गरम करायला ठेवला होता. मीडियम असा पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. नंतर ना आपल्याला यावरती तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे, जास्त तेल पॅनला लावून घेऊ नका. आणि नंतर ना आपल्याला हे पीठ जसं आपण डोसे बनवतो तसंच हे पीठ आपल्याला इथे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला डोसा कुरकुरीत पाहिजे नसेल तर एकदम पातळ पीठ पसरून घ्या. तवा पूर्ण पॅन थंड पाहिजे आणि मग तुम्ही हे पीठ पसरू शकता. किंवा तुम्हाला असं आंबोळ्यांसारखं जर तुम्हाला मऊ असा डोसा पाहिजे नसेल तर तुम्ही थोडंसं जाड पीठ घालायचं आणि थोडासा ओलसर असतानाच आपल्याला डोसा उलटा करून घ्यायचा, म्हणजे डोसा कुरकुरीत होत नाही, आंबोळ्यांसारखा किंवा घावण करतो ना तसा तो मऊ होतो. आणि जर तुम्हाला एकदम कुरकुरीत पाहिजे नसेल तर तुम्ही पातळ पीठ पसरायचं आणि एका साईडने छान त्याला भाजवून द्यायचा, सोनेरी कलर येऊन द्यायचा आणि असा उलटा अजिबात करायचा नाही, तर कुरकुरीतपणा त्याला येऊन द्यायचा. तर इथे मी अगदी आपण घावण बनवतोय अगदी तसं मी इथे मऊ असे डोसे हे बनवून घेतलेले. खूप हेल्दी असतात, पौष्टिक असतात. जर तुम्ही डाएट करत असाल, तुम्हाला वजन उतरवायचं असेल तर आठवड्यातून 2दा किंवा 3दा तुम्ही हा नाश्ता म्हणून करू शकता किंवा संध्याकाळचं हलकंसं जेवण म्हणून सुद्धा तुम्ही हा डोसा आणि याची ओल्या नारळाची चटणी तुम्ही इथे बनवू शकता. डाईटसाठी खूप छान आहे, हेल्दी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नातेवाईकांमध्ये शेअर करा. तर अशा पद्धतीने हिरव्या मुगाच्या आपण एक वाटी मुगापासून आपण छान असा पौष्टिक इथे नाश्ता बनवून घेतलेला आहे. सोबतच चटणी आणि भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे. परत एकदा अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन भेटेल, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.